कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यातील टोप आणि कासारवाडी परिसरात सुरू असलेल्या अवैध उत्खननावरून विधान परिषदेत मोठा मुद्दा उचलण्यात आलाय. दगडखाणीत उत्खनन करणार्यांनी हेलिकॉप्टर खरेदी केले तर शासनाला किती रॉयल्टी मिळाली असा थेट सवाल आमदार सतेज पाटील यांनी सभागृहात केलाय. महसूल विभागाच्या दुर्लक्षावरही त्यांनी जोरदार टीका केली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ड्रोन सर्वेक्षण, जीपीएस जोडणी आणि रॉयल्टी वसुलीची माहिती दिली आहे. हातकणंगले तालुक्यातील टोप आणि कासारवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दगड उत्खनन सुरू असून महसूल विभागाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत केलाय. चार लाख ब्रास उत्खनन करून फक्त शहाण्णव हजार ब्रास दाखवण्यात आले आणि ज्यांनी उत्खनन केलं त्यांनी मधल्या काळात हेलिकॉप्टर खरेदी केल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. या प्रकरणात शासनाला किती रॉयल्टी मिळाली असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. यावर उत्तर देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ड्रोनद्वारे खाणींचं सर्वेक्षण करून रॉयल्टी वसुली करण्यात येईल, तसंच रॉयल्टी न भरल्यास मालमत्ता जप्तीची कारवाई केली जाईल अशी माहिती दिली आहे.
कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेने इथं इनर्ट मटेरियल टाकण्यासाठी परवानगी घेतली, एम पी सी बीकडनं वगैरे परवानगी घेतलं, परंतु स्थानिक विरोध असल्यामुळे थोडं ते मागं पडलं, हा एक भाग. परंतु अशा पद्धतीने इनर्ट मटेरियल टाकून या खाणी भरून घेता येईल का, कारण की त्या विना वापर आहेत. तसा एखादं धोरण आपल्याला राज्याचं करता आलं तर जेणेकरून हे इनर्ट मटेरियल, कचरा म्हणत नाही मी, कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानंतरचं जे इनर्ट मटेरियल आहे ते टाकायचं. कोल्हापूरमध्ये तशी आम्हाला परवानगी मिळाली, परंतु स्थानिक विरोध झाल्यामुळे ते शक्य होऊ शकलं नाही. दुसरा माझा स्पेसिफिक मुद्दा सभापतीमध्ये आहे की या खाणी बंद करताना मागची रॉयल्टी भरली आहे का नाही बघून घ्या. आता कोल्हापूरमधलं एक उदाहरण आहे, गट नंबर एकशे चव्वेचाळीस, चार लाख ब्रास तिथनं त्या ठिकाणी काढलं असं तहसीलदारांची आकडेवारी, परंतु दबावानं शहाण्णव हजार वरच ते प्रकरण मिटवलं गेलं, म्हणजे शंभर कोटीची जवळजवळ रॉयल्टी विकली अशी अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय? म्हणजे हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. तर आपण हे बंद करत असताना किंवा ते करत असताना जुनी रॉयल्टी ही वसूल झाली आहे का याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि मी स्पेसिफिक म्हणलं गट नंबर एकशे चव्वेचाळीस, चार लाख ब्रास निमू निघून सुद्धा आज दोन वर्ष नोटिसा काढून सुद्धा आपले पैसे वसूल होत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर खरेदी होत असेल तर मग नेमकं आपलं डिपार्टमेंट या ठिकाणी काय करते याचा विचार करणं गरजेचं आहे.